जन्म घेईल तिथल्या पाण्याच्या मातीच्या कणाकणात मिसळलेल्या सरसरच्या रक्ताचा हा अंगार आपल्या मना मनात थकता थक थक ठेवा कारण अनाजीरूपी घरफिर्यांची खटकार स्थान आणि औरंग्या रूपी असुरांची आक्रमण वाढतच राहतील या ना त्या मार्गानं विषप्रयोग होतच राहतील या साऱ्यांचा सा मुकाबला करण्यासाठी देव देश आणि धर्माच्या रक्षणासाठी तुमच्या मनातला संभाजी अंगार ज्वालामुखी म्हणून उफाळून येईल आणि सजळे पुन्हा मराठोड्या धमन्यांमध्ये मराठ्यांच तेच व्यक्त तेव्हा होऊ द्या तुमच्या विचारांचे भाले आणि छातीचे निर्धाराचे गोल तळतुदे पुन्हा शिवप्रभूंच्या कोटीची भवानी तलवार अन्यायाविरुद्ध अत्याचाराविरुद्ध आणि तुमतुमडे तयाद्रीच्या कडे कपारी एकाच घोषणेनं